NT news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासींना जाती जातींत लढवून आरक्षण संपवण्याचा काँग्रेसचा डाव. चिमूर, सोलापूर, पुण्यातील सभातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा घणाघात. लोकमत न्यूज नेटवर्क, चंद्रपूर, सोलापूर, पुणे. काँग्रेसने कायम आदिवासी समाजाचा राजकीय लाभासाठी वापर केला. आता याच आदिवासी समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न केला जात आहे. एका जातीला दुसऱ्या जातीविरोधात उभे करून आदिवासींची ओळख व ताकद कमजोर करण्याचा प्रयत्न होत आहे. ST या एकाच प्रवर्गातील ओळख पुसून टाकत आदिवासींचे आरक्षण संपविण्याचे षडयंत्र रचले जात आहे. आदिवासी आरक्षणाला काँग्रेसपासून धोका आहे, अशा शब्दांत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसवर घणाघाती टीका केली. महायुतीचे संकल्पपत्र हीच महाराष्ट्राच्या विकासाची गॅरंटी आहे, अशी ग्वाही देखील त्यांनी दिली. पंतप्रधान मोदी यांच्या मंगळवारी चिमूर, जी. चंद्रपूर, सोलापूर आणि पुणे येथे प्रचार सभा झाल्या. जय भवानी, जय माता महाकाली, जय सेवालाल, जय बिरसा असा जयघोष करत सर्वांना माझा नमस्कार अशी मराठीत सुरुवात करून मोदी म्हणाले, आदिवासींनी जाती जातींत लढावे अशी काँग्रेसची इच्छा आहे. त्यामुळेच गड समाजाला राजगोंड विरोधात, अरब समाजाला प्रधानांविरोधात, पठाडीला सरोटे विरोधात, हलबाला हलबी तसेच कोलाम यांना मन्नेरवारलू विरोधात लढविण्याचा खेळ खेळला जात आहे. महायुतीचे संकल्पपत्र ही ही महाराष्ट्राच्या विकासाची गॅरंटी असल्याची दिली हमी. काँग्रेस बोलतोय पाकिस्तानची भाषा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान संपूर्ण देशात का लागू नव्हते, ते काँग्रेसने सांगावे. आता आम्ही 370 कलम काढल्यानंतर ते परत लागू करा, असा प्रस्ताव काँग्रेसने केला. मागील 70 वर्षे पाकिस्तानची जी भाषा होती तीच आता काँग्रेसची झाली आहे, असा हल्ला चढवत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुण्यातील प्रचारसभेत काँग्रेसला लक्ष्य केले. यापूर्वीच्या पुण्यातील लोकसभा प्रचारसभेत ज्येष्ठ नेते शरद पवार यांना भटकती आत्मा असे म्हणणाऱ्या मोदी यांनी या सभेत मात्र पवार यांच्याविषयी एक शब्दही काढला नाही. जम्मू काश्मीरसाठीचे आम्ही रद्द केलेले कलम पुन्हा लागू करण्याचा प्रस्ताव करणाऱ्या काँग्रेसला दिवा दाखवण्याची गरज आहे, असे म्हणत मोदी यांना श्रोत्यांना मोबाईलची लाईट लावण्याचे आवाहन केले. श्रोत्यांनी त्याप्रमाणे मोबाईलची बॅटरी सुरू करताच संपूर्ण मैदान उजळून निघाले. मोदी यांनी 36 मिनिटे भाषण केले. काँग्रेसने कायम तुष्टीकरणाचा खेळ खेळला, असे सांगत त्यांनी एक कहेंगे तो सेफ कहेंगे अशी घोषणा दिली.